गर्दीची काही आवश्यकता नाही. मला फक्त पाच माणसं किंवा दहा माणसं द्या, मी माझे मी मुख्यमंत्र्यांना भेटतो, उपमुख्यमंत्र्यांना भेटतो. आणि ऐका ऐका सांगतो,
बोलू नका मध्ये, मूर्ख आहे का तुम्ही?
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटून एक निवेदन द्यायला लागतं त्यांना की आम्ही इथं आझाद मैदानावरती न येता तर आम्ही डायरेक्ट मंत्रालयावरती धडक मोर्चा काढणार आहे म्हणून. तुम्ही निवेदनमध्ये तुम्ही दिले आझाद मैदान आणि जर तुम्ही मंत्रालयावर गेल्यानंतर तुम्ही गेटच्या बाहेर एक पण साहेब जाणार नाही. साहेब आहे बरोबर आहे, चूक असेल. आपण जर आझाद मैदान दिलं असता मी मुख्यमंत्र्याच्या घरापुढे बसणार म्हणून मी साहेब इथं शिंदे साहेब म्हणून आहेत आमच्या उमदी पोलिसला होते, मी मुख्यमंत्र्यांच्या घरी दारात बसणार म्हणून सांगितलं, मी त्यांच्या दारात जाऊन बसलो. रात्री दीड वाजता मला मुख्यमंत्री भेटायला आले. तुम्ही ठरवायला लागते काय तर मला, मी जेव्हा तुम्हाला आवाज देईन मला शंभर माणसं फक्त माझ्यासोबत या. हे विषय मी थांबत नाही, हे विषयाचं नेतृत्व मी पूर्ण महाराष्ट्रात करू का एवढं सांगा फक्त मला. करू? ठीक आहे. मग मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता कोणाला एक रुपया खर्च करायची गरज नाही, एक रुपया तुम्ही द्यायची गरज नाही. मी तुम्हाला सांगेन, माझ्यावर विश्वास ठेवायचा. तिथली परिस्थिती फार विचित्र आहे, ती परिस्थिती मिटवण्यासाठी मी आता मंत्री महोदयांना तुमच्या पुढे फोन लावतो आणि मी त्यांना सांगतो. जर थांबा,
शांत राहा.
तुम्ही ऐका, हो तुम्ही तुमच्या मनाने, हो का, तुम्ही जर तुमच्या हो का तुम्ही तुमच्या मनाने जर बोलणार असाल तर मी ह्यात इंटरफेअर करतो, मी एकटा मात्र लढेल.
ए, शांत राहा.
हो का, तुम्ही जरी कोणी नाही माझ्यासोबत आलं, ऐका, तुम्ही माझ्यासोबत कोणी जरी नाही आलं तरी तुम्हाला मी मुदतवाढ देण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करून ते काम करूनच देणार आहे. तुम्ही विचारच करू नका. फक्त मला जेव्हा मी फोन करेन, तुमचा ग्रुप असेल त्या माणसाने इथं नाही, आताचं आंदोलन इथं नाही आहे, मी माझ्या पत्नी पहिला भेटणार. आता मी तुमच्या पुढं मंत्र्यांना मोदल फोन लावतो, तुम्हाला समाधान वाटलं तर ठीक, नाही तर तुम्ही मंत्र्यांच्याकडे कुठं आता गेला तर तुम्ही नियमात नाही आहे, तुमच्यावर केसेस होणार, त्यामुळे नुकसान होण्यात काय अर्थ नाही. आपण आलात, माझी भेट झालेली आहे, तुम्हाला इथून पुढचं जे आंदोलन आहे संघ मठावरती यायचं आहे आणि तिथून तिथून मंत्रालयापर्यंत आपण चालत यायचं आहे, आता असं यायचं नाही.
आता गेलो म्हणजे परत येणं होत नाही साहेब.
ऐका, मग आता जे मार्ग आहे, मला आपल्याला विनंती आहे या, हॅलो, हां, इथं आतमध्ये आतमध्ये जिथं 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 आंदोलन तिथं आलंय. हां, तर तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही भावनेच्या भरामधनं जाता. आता विषय कसा साहेब माहिती आहे का, जे प्रत्येक माणसं आहेत ते सकाळून जेवण नाही.
जे आहे ना, आता वेळ नाही आहे, फक्त ते सांगा आणि एक संपून टाका लवकर, तिथे बाहेर आम्हाला पण हे करता येत नाही.
बरं, मला हे म्हणायचं आहे, नंबर घ्या. हो, मी सांगतोय का, नव्वद अकरा नंबर घ्या माझा, नव्वद अकरा चौतीस सतरा ऐंशी.
आम्ही आजच्या तारखेत इथंच राहू. इथून गेलो म्हणजे आम्ही संपलो.
अरे शांत बसा रे माय ढोरच काय तुम्ही.
ताई मी हो का हो का तुम्ही कुठं तुम्ही जिथून आला आहात
आम्ही सातशे किलोमीटर लांबून आलोय.
सगळ्याला मान्य आले बरोबर आहे, पण शांत बसा जरा.
फक्त माझं लक्षात ठेवा, मी जेव्हा बोलेन
हो वेळ आता आपल्या आंदोलनाचा वेळ संपलाय, थोडं शांत बसा.
मी आता तुम्हाला काय सांगतोय, एक मिनिट फक्त थांबा. मी हो
आता गेलो म्हणजे आम्ही संपलो.
अरे थांब बाबा रे.
काय
पैसा अरे फोन लावू द्या ना मला.
अरे फोन लावू नका कोणी.
फोन तर लावू का नको? थांबा दोन मिनिटं. अरे बापा
अरे यार फोन बंद करा लावायचे.
ओ दादा, सर्व शांत. साहेब फोन लावायले कुणीतरी आमदार खासदार का मंत्र्याला, फक्त दोन मिनिट शांतता घ्या.
नाही, मी लावू का फोन? अरे थांबा ना बाबा.
अरे फोन आहे दादा, अरे मिस कॉल मारू नका.
फोन बंद करा ना. मिस कॉल मारू नका कोण.
बर आता कसं साहेब?
तुमचा नंबर द्या आणि संपून नंबर द्या.
बर मी तुम्हाला काय म्हणतोय, ह्या ठिकाणी नेतृत्व
अरे थांबा ना जरा, तुम्ही लोक आता
हो, हे सगळं टाकतो मी ग्रुपला सरका.
सर पाच मिनिटं
सर तुम्हाला नम्र विनंती, पाच मिनिट फक्त.
एक फोन लावू द्या त्यांना.
दोन दोन थांबा थांबा, बोलू नका.
महाराज म्हणतील तसंच करायचं, महाराजच्या मागे जायचं.
भाऊ शांत बस.
हॅलो
बस शांत बसा का नाही येणार.
नमस्ते माऊली, तुकाराम महाराज बोलतोय. काय झालंय, सकाळी एक आठ ते दहा हजार मुलं आझाद मैदानावरती आले आहेत आणि त्यांची व्यथा अनेक दिवसापासून आहे. आठ ते दहा हजार मुलं आलेत माझ्यासोबत. कारण जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत जी मुलं आहेत त्यांना फक्त मुदत मुदत वाढ पाहिजे त्यांना, आणि त्या अनुषंगाने आलेले आहेत. तर सकाळ धरून या ठिकाणी आहे, जेवण नाही काय नाही, बेकार परिस्थिती आहे. म्हणून आता मी स्पीकर ऑन केला आहे, सगळेजण ऐकतात, कमीत कमी आठ हजार मुलं ऐकतात. तर आपल्याला विनंती आहे की आपण आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांची भेट घालून त्यांनी जी मागणी केली ती त्यांच्या माध्यमातून झालं, तर तुम्हाला जर त्यांची भेट घालून दिली तर यांचं महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी माझ्याकडे दिले, बाबा तुम्हीच करा म्हणून. तर आपल्याला विनंती आहे सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांना भेट घालून दिली तर फार बरं होईल. हां मला विचारून हां मुख्यमंत्री युवा कार्य परीक्षण योजना, लाडका हां लाडका भाऊ लाडका भाऊ योजना जी आहे, हां तर त्या अनुषंगाने मला मला फक्त मला एकट्याला जरी आणि चार पाच माणसांना भेटतो आणि त्यांच्या संग सांगितलं तर ते विषय संपून जाईल साहेब.
लाडका भाऊ.
तुम्ही कुठे आहे आता? बरोबर, मी सकाळपासून इथंच आहे, अजून जेवण नाही काय नाही, यांच्यासोबतच आहे. आणि हे मुलं मला काय सोडायला सोडायला तयार नाहीत. आठ हजार आहेत, आठ हजार दहा हजार आठ ते दहा हजार आहेत. आणि आझाद मैदानामध्ये बसू पण देत नाहीत ह्या पोरासनला. सगळी पोरं माझ्या मागच लागलेत. पोलीस डिपार्टमेंट म्हणते तुमच्यावर केस करतो. हां सांगा हां हां
नंतर बोला, आता वेळ नाही आपल्याकडे.
झालं, बोलणं झालं ना आता?
झाले. मा मी तुम्हाला लक्षात आलं का, मी आता कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले जे एकनाथ शिंदे साहेबांचे उजवे हात मानले जातात, तर त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलणं झालेलं माझं. मी त्यांच्याशी भेटतो. आता विषय कसा आहे की ह्यांच्याकडून जर आतमध्ये गेलं तर ह्यांनी ज्या डिपार्टमेंटमध्ये नेतात त्या डिपार्टमेंटमध्ये बसवतात, दुसऱ्या माणसाला भेट घालून देत नाही आहेत.
तेच नाही.
त्यामुळे मी तिथं माझी ओळख वगैरे काय सांगितलेलं नाही. मी आता बघून झाले, मी अभ्यास केला आहे, काम होते की नाही ह्याचा अभ्यास केला आहे. पण तुम्हाला जर मी बोलवलं तर माझ्यासाठी एकदा फुल ताकदीशी इथं यायचं नाही, तुम्ही इथं यायचं नाही, आता आझाद मैदानाला यायचं नाही. तुम्ही इथून जत तालुक्यामध्ये गोंधळेवाडी बाबा आश्रमवरती यायचं आणि तिथून चालत मग मुंबईपर्यंत यायचं. त्याच्या आत मी तुमचं काम उद्याच्याला किंवा परवा दिवसात मार्गस्थ लागेल अशा पद्धतीने करतो.
ठीक आहे,
सर, एकच मिनिट सांगतो फक्त. आमचं कालावधी संपत आले का, संपतीच्या अगोदर आम्हाला एवढं बोला बस.
हो.
कालावधी संपत आले त्याच्या आत बोला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला.